नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की 13 जानेवारी वार आहे सोमवार, त्या दिवशी आहे भोगी आणि भोगी पण आहे आणि मग शाकंभरी पौर्णिमा पण आहे, त्यामुळे दोन्ही योग जुळून आले आहेत. त्यामुळे मग आजच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी उपाय जर केला तर म्हणजेच की काही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की मुलांची अभ्यासात प्रगती होईल किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल तर नोकरीमध्ये यश मिळेल किंवा पाहिजे तशी नोकरी मिळेल किंवा सतत काय ना काय मुलांना नजरबाधा, इडापिडा असं काय ना काय होत असेल तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर मग ह्या गोष्टी दूर होण्यासाठी तर मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आणि तो उपाय कोण करू शकतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता संक्रांत आहे 14 जानेवारी, वार आहे मंगळवार, तर त्याच्या आदल्या दिवशी आहे भोगी. आता भोगी हा सण सगळ्यात जास्त म्हणजे शेतकरी लोक साजरे करतात. तर मग आजच्या दिवशी म्हणजेच की संक्रांतचा महिलांसाठी म्हणजेच की जी संक्रांत देवी आहे तर त्या देवीने पिवळा रंग परिधान केला आहे. त्यामुळं मग भोगीच्या दिवशी म्हणा किंवा संक्रांतच्या दिवशी पिवळा रंग चुकूनही घालायचे नाही. म्हणजेच की महिलांनी पिवळ्या रंगाची साडी, मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे किंवा पिवळ्या रंगाचं फूल, बांगड्या ह्या ज्या गोष्टी आहेत तर मग ह्या गोष्टी चुकूनही घालायच्या नाहीत. त्यामुळं त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतच्या दिवशी आता शेतकरी लोक गवत म्हणा, पाने फुले तोडणे वर्ज्य मानले जाते. पण पाहिजे तसे ह्या ज्या परंपरा आहेत, पद्धती आहे सगळीकडे मग पाळणं शक्य होत नाही. त्यामुळे तुमच्या इकडे जर पाळत असतील तर मग तुम्ही ह्या गोष्टी पाळू शकता. ज्यांना शक्य होत असेल तर ते पाळतात. आणि मग काय होतं की आजच्या दिवशी इंद्रदेवासाठी मग प्रार्थना केली जाते. आता नकळत आपल्याकडून काही चुका होतात, ज्या की काय होतं की आपण एखाद्या म्हणजे भोगीच्या दिवशी भाजी बनवली जाते. आता भाजी बनवत असताना त्यामध्ये वाटाणा, घेवडा ह्या ज्या सगळ्या मी कडधान्य असतात त्या सगळ्यांची मग भाजी बनवली जाते. म्हणजेच की वाल असतो, हरभरा, शेंगा ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून मग याची भाजी बनवली जाते. आणि मग काही भागांमध्ये डाळींची खिचडी बनवली जाते. तर मग ह्या ज्या सगळ्या भाज्या बनवत असताना मग आपल्याला मसुरीची डाळीचा वापर करायचा नाही आजच्या दिवशी, ज्यामुळे काय होईल की मसुरीची डाळ ही तामसिक पदार्थामध्ये मोडते, त्यामुळे मग आजच्या दिवशी ही चुकूनही वापरायची नाही. मग पांढरे तिळाचा आपण वापर करतो. तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, अभंग स्नानाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आता आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळं मग आपल्याला घरीच काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती स्नान करणार असेल त्यावेळेस मग पांढरे तीळ थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग तशा पद्धतीने मग स्नान करायचे आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील त्या व्यक्तीमधील म्हणा नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आणि मग पांढरे तीळ शरीरासाठी उष्णतेचं प्रतीक असतं, त्यामुळे मग शरीरामध्ये उष्णता टिकून राहते. त्यामुळे मग पांढऱ्या तिळाचं आजच्या दिवशी सेवन केलं जातं. आणि मग काही भागांमध्ये बाजरीची भाकरी म्हणा, त्या बाजरीच्या भाकरीला पांढरे तीळ लावतात आणि मग असा नैवेद्य अगोदर देवांना ठेवतात, भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य. आपल्या शरीरामध्ये उष्णता राहावी म्हणून ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून आजच्या दिवशी बनवतात. आणि मग त्याचप्रमाणे काय होतं की तीळ आणि गूळ देऊन आपल्या नात्यामधील गोडवा वाढावा म्हणून मग तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशी म्हणण्याची मग परंपरा आपल्याकडे आहे. आणि मग त्याचप्रमाणे मग काही भागांमध्ये तीळ आणि गूळ हे एकत्र मिक्स करून त्याची मग पुरणपोळी बनवली जाते. आता आपल्या मुलांसाठी मग आपण पाहिजे ते उपाय वगैरे सेवा वगैरे करतोच, तर त्याचप्रमाणे मग आपल्या मुलांना नजर वगैरे नकळत, आता बाहेरच्यांची नजरच लागते प्रत्येक वेळेस असं नाही, त्यावेळेस घरात आई वडिलांची पण नजर आपल्या मुलांना लागू शकते किंवा सतत एखादा मुलगा तुमच्या घरातील आजारी असेल किंवा मुलाला पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा विवाह होत नाही, यासाठी कोणत्याही उपाय तुम्ही मग यासाठी उपाय करू शकता. तर मग काय करायचं आहे आपल्याला, तर हा उपाय करत असताना घरातील आई वडील आजी आजोबा आपल्या मुलांसाठी म्हणा नातवांसाठी हा उपाय कोणीही करू शकतात. तर काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, म्हणजेच की मूठभर काळे तीळ घ्यायचं आहे आणि मग तुमच्या मुलाला म्हणा किंवा मुलीला म्हणा एक आसन घ्यायचं आहे आणि मग त्या आसनावरती बसवायचं आहे. दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाहीत तुमच्या मुलाचं, अशा दिशेला मग बसवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डोक्यापासून पायापर्यंत मग उतरवायचं आहे. आता जी पण काय मुलांची तुमचा आता मुलगा सतत आजारी वगैरे असेल किंवा जे पण काय असेल ते इडापिडा जाऊ दे असं मग म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर काय असं मग 7 वेळा उतरवायचं आहे, डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरायचं आहे. आणि जर तुमची आता 2 मुलं असतील किंवा 3 असतील तर एक उतारा मग प्रत्येक मुलासाठी घेऊ नका. 2 मुलं असतील तर अगोदर पहिल्या मुलाचा उतारा करा आणि तो फेकून या, मग दुसऱ्या मुलाचा उतारा तो मग वेगवेगळा करायचा आहे. मग ज्यावेळेस मग पहिला उतारा बनवसाल तुम्ही त्यावेळेस मग तो उतारा बाहेर फेकून यायचा आहे. आता बाहेर फेकायला जात असताना मग एवढं लक्षात असू द्यायचं आहे की त्यावरती कोणाचा पाय पडणार नाही आणि मग बाहेर फेकत असताना उत्तर दिशेलाच मग फेकायचं आहे. आता तुमच्या घरात जर 2 किंवा 3, एक मुलगा घरी असेल आणि एक मुलगा बाहेर राहिला असेल बाहेर गावी, तर त्यावेळेस काय करायचं आहे, एका मुलाचा उपाय तुम्ही मग घरीच करायचा आहे आणि मग दुसऱ्या मुलाचा उपाय करत असताना त्यावेळेस मग काय करायचं आहे की ज्या आपल्या मुख्य 4 दिशा आहेत मग त्या 4 दिशांना उतरवायचा आहे आणि मग घराबाहेर फेकायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर मग हा उपाय लहान आणि मोठ्या मुलांपासून कोणत्याही मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलांचा विवाह जुळून येत नसेल किंवा मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा मुलगा चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलगा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, जी पण काय तुमच्या मुलांबद्दल अडचण असेल त्यासाठी मग तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, एक ग्लास भरून मग दूध घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुमच्या मुलांवरून 7 वेळा उतरवायचं आहे, उतरवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं वृक्ष असेल तर मग त्या वृक्षाला मग ते दूध अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की मुलांची वाईट नजर वगैरे असेल तर मुलांची वाईट नजर दूर होते. मुलं किरकिर वगैरे करत असतील किंवा लहान मुलं किरकिर करतात, हट्टीपणा वगैरे करत असतील तर मग त्यासाठी मग तुम्ही हा म्हणजे पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की बाहेरगावी जर मुलं राहत असतील तर मग त्यासाठी पण तुम्ही हा उपाय मग करू शकता. म्हणजेच कसं करायचं आहे की चारही दिशाला 4 वेळा म्हणजे जे ग्लासभर दूध आहे ते चारही दिशांनी 7 वेळा उतरवायचं आहे. आणि मग जवळपास जिथे पिंपळाचं वृक्ष असेल तर मग त्या पिंपळाच्या वृक्षाला मग तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. यामुळे काय होते की मुलांची वाईट नजर दूर होते किंवा किरकिर वगैरे करत असतील, हट्टीपणा करत असतील, ज्या पण काय अडचणी असतील मुलांच्या किंवा आजारी असेल तर मग ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत किंवा सतत काय ना काय संकट येत असतील मुलांवरती तर ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर मग हा उपाय दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. तर मग हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की तुमच्या मुलांच्या ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. नजर असेल किंवा आजारी वगैरे असेल किंवा नोकरीत यश मिळत नसेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.